आपण पाहत आहात विश्व न्यूज मराठी, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
नमस्कार, मी आहे मारुती बावडे. आपण पाहताय विश्व न्यूज मराठी. रात्रीचे नऊ वाजलेले आहेत. बातमी आहे akkalkot तालुक्यातील कुरनूर येथील शेतकऱ्याच्या संदर्भातली. आपल्याला माहिती आहे, सध्या कांद्याच्या दराचा प्रश्न चिघळलेला आहे आणि ग्रामीण भागामध्ये या संदर्भात शेतकऱ्यांच्या देखील संतप्त प्रतिक्रिया आहेत. अक्षरशः अठ्ठावन्न हजार रुपयाच्या कांदा लागवडीतून कुरनूरमधल्या एका शेतकऱ्यांना केवळ पाचशे सत्तावन्न रुपये घरी आणलेले आहेत. त्यामुळे संपूर्ण राज्यभरामध्ये ही बातमी जेव्हा दाखवण्यात आली त्यावेळी हा विषय शेतकऱ्यांमध्ये खूप चर्चेला गेलेला आहे. आणि या संदर्भात विश्व न्यूज मराठीचे प्रतिनिधी सचिन पवार यांनी थेट मारुती खांडेकर यांच्या शेतामध्ये जाऊन एक्सक्लुझिव्ह असा आढावा घेतलेला आहे. त्याची दृश्य आपण विश्व न्यूज मराठीवरती बघत आहोत. ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव नाही, त्यामुळे सध्या शेतकरी चिंताग्रस्त होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकूण चोवीस पाकिट कांद्यामधून केवळ पाचशे सत्तावन्न रुपये या शेतकऱ्याला मिळालेले आहेत. त्यामुळे संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील हा विषय मोठ्या प्रमाणात चर्चेला आलेला आहे. आणि याच संदर्भात विश्व न्यूज मराठीनं थेट त्यांच्या बांधावर जाऊन याविषयीचा आढावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचे प्रतिनिधी सचिन पवार यांनी या संदर्भातला आढावा घेतलेला आहे. कांद्याच्या दराचा प्रश्न ग्रामीण भागामध्ये सध्या चिघळलेला आहे. ग्रामीण भागात या संदर्भात शेतकऱ्यांच्या अतिशय संतप्त भावना आहेत आणि या संदर्भात आमचे प्रतिनिधी सचिन पवार यांनी घेतलेला आढावा आपण बघूया.
नमस्कार, विश्व न्यूज मराठीसाठी मी सचिन पवार. खरं तर कांद्याचा विषय या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात मध्ये चिघळला गेलेला आहे. खरं तर सत्ताधाऱ्यामध्ये विरोधकामध्ये कांद्यावरून अनेक वेळा खडाजंगी या ठिकाणी झालेले पाहायला मिळत आहे. खरं तर या सगळ्या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादक शेतकऱ्याचे अक्षरशः या सगळ्या राजकारणामध्ये चिघळून निघत आहेत. खरं तर कांदा या ठिकाणी रानावर टाकण्याची वेळ आलेली आहे. आपण या ठिकाणी शेतीमध्ये आलेलो आहे, शेत म्हणजे थेट आपण शेतकऱ्याच्या बांधावर आलेलो आहे. खरं तर आपण बघू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी शेतकरी जो आहे त्या कांद्याला योग्य भाव मिळत नसल्यामुळे तो कांदा आहे या ठिकाणी आपल्या रानावर पडलेला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खरं तर बघू शकता की आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना योग्य भाव या ठिकाणी कांद्याला मिळत नसल्यामुळे कांदा रानावर टाकून देण्याची वेळ आलेली आहे. आपण बघू शकता की अशा पद्धतीने या ठिकाणी कांदे या ठिकाणी रानावर पडलेले आहेत. लोकसभेच्या निवडणुका या ठिकाणी जोरात चालू आहेत आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राजकीय नेते या ठिकाणी आपल्या प्रचारामध्ये दंग झालेले पाहायला मिळत आहेत. मात्र या कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे या ठिकाणी कोणी लक्ष दिलेलं पाहायला मिळत नाही. आपण बघू शकता की या ठिकाणी रानामध्ये देखील ऊसामध्ये या ठिकाणी अक्षरशः कांदा फेकून दिलेला आपल्याला पाहायला मिळत आहे.
खरं तर मारुती उमाकांत खांडेकर या काल शेतकऱ्याने सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा घेऊन गेले असता त्याच्या कांद्याला फक्त कवडीमोल या ठिकाणी भाव मिळाला आहे. आपल्यासोबत थेट मारुती खांडेकर आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सध्या कांद्याला त्यांना भाव मिळाला आहे? मारुती, आपण कांदा कधी घेऊन गेला होता?
मी शनिवारी कांदा घेऊन गेलो चोवीस पॅकेट. अजून साहेब रानावर भरपूर कांदा आहे, फक्त चोवीस पॅकेट घेऊन गेलो की बघावं भाव काय चालू आहे.
हां
सरकारने म्हणजे असं बातम्या आलं की निर्यातबंदी उचललं उचललंय, तर निर्यातबंदी उचलले पण भाव नाही शेतकऱ्याला, तर शेतकरी करायचं कसं सांगा. आता अक्षरशः आम्ही शे- सगळा कांदा रानावर टाकून दिलो साहेब, बघा सगळं हे.
बघू शकता की या ठिकाणी कांदा जो आहे तर रानावर टाकून दिलेला आहे.
हां, सगळा कांदा रानावर टाकून दिलो सगळा.
खरं तर भाव मिळत नसल्यामुळे येण्या जाण्याचा खर्च आणि जो लागवडीचा खर्च आहे तो निघत नसल्यामुळे या ठिकाणी कांदा अक्षरशः रानावर टाकून देण्याची वेळ आलेली आहे.
चोवीस पॅकेट अक्षरशः सोनं गहाण ठेवून आम्ही सोनं तारण कर्ज काढून शेतीला खर्च केलो भरपूर.
हम्म.
शेतीला खर्च केलो पण खर्चाचा काय आम्हाला फायदा मिळाला मिळालाच नाही.
हम्म.
कांदे तर सगळे गेलेच हो, पण चोवीस पाकीटला मला पाचशे सत्तावन्न रुपये पट्टी मिळाली.
हम्म.
तर शेतकरी जगाच कसं सांगा हे.
मुलांच्या शिक्षणाचा खर्च आहे, लोन आहे, हप्ते आहे, या
मुलाचा शिक्षणाचा खर्च आहे, लोन आहे, हप्ते आहेत, भावाचं शिक्षण आहे, अनेक भरपूर आहे, कुटुंब चालवायचं सगळं
अजूनही आपल्यासोबत काही शेतकरी आहेत.
आणि शे शेतीकडे लक्ष आहे सगळं, बघावं सगळं.
काय मामा, काय सांगाल, काय कांद्याची अवस्था सध्या?
काय कांद्याची अवस्था सांगायचं, सरकार असं त्यांनी त्यांचे त्यांची भाकर भाजून घेते ती, शेतकऱ्याचं कोण नाहीच बघणारा वाली. मराची पाळी आहे, दावं एक द्यावं सरकारनं आणि आम्ही आत्महत्या करावं, ह्याच्यामुळं आम्हाला काही ठेवलं नाही त्यानं. तर तीनशे पाकिटमध्ये कांदा नेलो, एकवीस हजार पट्टी आणलो आणि बायाचा लागवड झाला पस्तीस हजार. मला मिनिमम तीनशे पाकिट मागं पंचेचाळीस हजार माझ्या अंगलट आलं सगळं जाऊन. माझा पाणी दिलेला खर्च, लाईट बिल, त्याचं पाणी, माझे घरात सहा माणसं आहे, ती सहा माणसांनी घरात काम केलेलं. आम्हाला एकच ठेवलं यानं, यानं हे इथनं राहतात ना तिकडे पळतं आहे, त्यानं हिकडनं इकडे येतं आहे, यांचं यांचं चाललं आहे. शेतकऱ्याचं मात्र कोण दाद घेईना झालं. ही अशी आमची अवस्था झाली.
बघू शकताय की स्वतः आपल्यासोबत शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांची काय संतप्त प्रतिक्रिया आहे. खरं तर राजकारणामध्ये जर बघितलं आपण रातातनं सत्ता बदलू शकते, मग या शेतकऱ्यांचं जीवन का बदलू शकत नाही, असा अनेक प्रश्न या ठिकाणी आणून उतरत आहेत. खरं तर या ठिकाणी बघू शकताय की लागवडीचा अक्षरशः खर्च देखील या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळत नाही. खरं तर आपल्या राज्यामध्ये सत्तांतर यावेळी आपल्या महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तीन चार वेळा सत्तांतर झालं, अनेक पक्ष अनेक पक्षासोबत युती करत आहेत, मग या सगळ्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना कोण लक्ष देणार? खरं तर भारत देशाला कृषीप्रधान देश म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं, पण त्या कृषीप्रधान देशाची जर अवस्था बघितलं तर अत्यंत खराब या ठिकाणी चालू आहे. खरं तर आपण कांद्याला जर योग्य भाव मिळाला तर त्या ठिकाणी शेतकऱ्यामध्ये जीवनामध्ये क्रांती होणार आहे आणि जर शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती झाली तरच भारत या ठिकाणी सुजलाम सुफलाम झाला असं म्हणायला का अवघड ठरणार आहे. अनेक शेतकरी, तुम्हाला काय म्हणायचं या ठिकाणी, काय आपली अवस्था?
काय सांगा साहेब, शेतकऱ्याची अवस्था सांगाव काय आणि ठेवाव काय हेच कळना झाले आम्हाला. तर आमच्या भावानं चोवीस पाकिट कांदे नेलतं, फक्त हातात आडत हमाल सगळं टेम्पो भाडं जाऊन पाचशे सत्तावन्न रुपये हाती आलते, एक रुपया बी उरला नाही. बाकीचे शंभर पाकिट कांदे आम्ही उसात टाकलेले, तुम्ही बघा.
शंभर पाकिट ऊसात टाकलेलं आहे.
बघा सर, सगळे बघा ऊसात कांदे सगळे.
कुठल्या शेतकऱ्यानं शेतकऱ्याच्या कुठल्याच मालाला भाव नाही साहेब.
हम्म.
ना उडदाला नाही. ज्या टायमाला आपलं उडीद होत आहे त्या टायमाला भाव नसतंय आणि ज्या टायमाला आपल्यापाशी नसतंय तेव्हा दहा हजारना नाही पंधरा हजारना भाव असतंय.
हां.
पण ज्या टायमाला आपल्यापाशी असतं नाही तेव्हा तीन हजार चार हजार असतंय. उडदाला भाव तसंच आहे, सोयाबीनला तसंच आहे, कांद्याला तर नाहीच भाव.
हम्म.
आणि ऊसाचं झालं काय साहेब, शे बिल बिलच नाही.
हम्म.
नोव्हेंबरमध्ये डिसेंबरमध्ये ऊ- ऊस कारखान्याला गेलेलं अजून पण माझं बिल नाही साहेब.
हम्म.
करायचं काय शेतकऱ्यानं?
म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांची अवस्था या ठिकाणी बिकट आहे, परंतु लोकसभेच्या निवडणुका जोरात झाल्या आहेत. कोण राजकीय नेते आले होते का मत मागायला आपल्याकडे?
राजकीय नेते मोप येतात की मतं मागायला, मतापुरतं येतात.
हां. तुम्ही त्यांना ह्या शेतकऱ्यांबद्दलची अवस्था आहे, ती कांद्याची अवस्था तुम्ही त्यांना सांगितला का नाही? किंवा आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका आहेत, त्या अनुषंगाने त्यांना काय आवाहन कराल तुम्ही?
आता काय आव्हान करायचं, एकदा निवडून गेले की नाही करतो काम म्हणते ते, येतो असं करतो तसं करतो म्हणतेच जातात. नंतर न कोण इकडे लक्षात देत नाही शेतकऱ्याकडे साहेब. फक्त त्यांनी मतदान घ्यायची बद्दल म्हणतात आम्ही असं करू तसं करू, ह्याच्या ह्या मालाला आम्ही भाव देऊ, त्या मालाला आम्ही भाव देऊ, शेतकऱ्याचं चांगलं करू असं कर म्हणतात. आणि येतच नाही. एकदा मत घेऊन गेले की नाही नंतर नाही येतच नाहीत पाच वर्ष.
खरं खरं तर मतदानाच्या वेळी मात्र नेत्यांना या ठिकाणी शेतकरी दिसतो आणि शेतकऱ्यांची घरं दिसतात, मात्र या शेतकऱ्यांच्या घरं कशा पद्धतीने चालू आहेत आणि शेतकऱ्यांची काय अवस्था आहे हे बघायला मात्र या सरकारकडे वेळ नाही.
करायचं काय?
आपण अनेक वेळा म्हणतो की खरं तर शेतकरी आत्महत्या करतोय, परंतु शेतकरी काय आत्महत्या करतोय याच्या मागची जर कारणं बघितलं तर ही कारणं आपल्याला समोर दिसत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या काळामध्ये कांद्याला योग्य भाव मिळेल का आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती होईल का आणि कांद्याचा अन्य पिकाला सुद्धा या ठिकाणी योग्य भाव मिळेल का याकडे आपल्या सर्वांचं लक्ष असणार आहे. मी अक्कलकोटसाठी सचिन पवार, नमस्कार.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या W W W dot Vishwa news Marathi dot com या वेबसाईटलाही अवश्य भेट द्या.